कोणतं शिप तर मित्रांनो, कसे आहो? आम्ही ऍक्च्युली आलो होतो विरारला, पण इतका पाऊस होता की म्हणजे आम्हाला तर जायचं होतं त्यांच्या बाईक वरून, पण आम्ही तसं नाही करू शकलोय कारण पाऊस पडत होता.
चालेल ना?
पण आम्ही आता रिक्षात बसल्यावरती पाऊस थांबलेला आहे. पाऊस आमच्यासोबत लपंडाव खेळतोय. मला काय कळलं ना असं का करायला पाऊस आमच्यासोबत. आम्ही काही रेनकोट वगैरे, हा रेनकोट होते पण दोन पॅन्टी होत्या आणि एकच वरती होता आणि 5-6 जण होता. काय कळलं नाही. हे दादा आपले आज आम्हाला घेऊन चालले आमच्या लोकेशन स्पॉट वरती. दादांना रस्ता सांगायचंय आम्हाला, म्हणजे त्यांना एक एंड पर्यंत माहिती आहे, पुढचा निलेश कुटेला माहिती आहे.
प्रत्येकाचे वेगवेगळे गुण.
निलेश कुठे?
नाही, मला काय माहिती.
आणि निलेश कुटेला पण माहिती नाही कुठे आहे.
कुटेला कसं माहिती असणार? कुठे कुठे पहिल्यांदा आला ना इथे, हा तर कुठेला कसं माहिती असणार?
कुटेला कसं माहिती असणार हे पण बरोबर. बरोबर. कुठे इथे कधी आला होता इथे?
कुठे कधीच्या तरी काळात नालासोपाऱ्याला राहत होता.
हा, आणि ओंकारचं काहीतरी वेगळंच चालू आहे, मुलींसोबत बोलतोय.
ओंकार कुठेतरी बोलतोय.
बायकोला त्याच्या कळलं पाहिजे की विरार बिरारला येऊन मुलींसोबत बोलतोय.
आता बायकोला ब्लॉग पाठवून दे, मस्त घरी बांबू काढून ठेवेल.
बायको बघेल ना.
अच्छा, तुझी तर एकदम फुल मेजवानीच आहे रे भाई.
बघ बायको बघ कोणासोबत बोलतोय. मित्र आहे मित्र, पोरांचे मित्र गावातले कसे फोन करतात बाया.
फुल व्हेज. चल चल चल, नाश्ता करायला जाऊ.
म्हणजे काय नाश्त्यामध्ये
फुल व्हेज व्हेज खा तू. वो शिफ्ट आहे ना रे.
शिपवर आहे तो, काय करतो शिपवर भाई?
तू काहीतरी आता बोलला
त्याला पण ना मला करायचं होतं.
हा माझा शाळेतला मित्र आहे.
शाळेतला मित्र आहे ओंकार कापडीचा, आज त्याने चक्क शिपवर
अरे मी तो माझा एक मित्र आहे, त्याला पण हा जॉब करायचा आहे शिपवाला.
नाही, पण मला थिएटर मध्ये करायचंय.
तुला विचारेल तू कसं काय काय कसं करतो.
मी STW चा कोर्स करायला गेलो होतो बोलतो. STW
STW चा कोर्स करावा लागतो रे. खा तू चाल्या पहिला, नंतर दाखव.
ठेवला तो तुला खाय. मित्रांनो, खायला तर दाखवायला फोन केलाय पोरानं.
हे आता आम्ही फक्त इडली खाल्ली रे, ते सोड.
आता आम्ही नाथ ब्रह्मची पण इडली मागवली विशालकडनं, बघूया कशी लागते. तेव्हा आम्ही रिव्ह्यू देऊ. निलेश कुठे रिव्ह्यू देतील.
हा अख्खे अख्खे सफरचंद खाऊ द्या.
कडक कडक मगाशी अन्नाच्या इडलीला बोलत होता, बाकी मला माहिती नाही. काय नक्की काय कडक.
काय त्याची मजा आहे रे.
अन्नाची चांगली नाही.
अरे हे असतं की नाही?
अरे दुसरं ओरिजिनल इडली खाल्ली ना तर आपण खाऊच नाही शकणार. ओरिजिनल इडली आपण तेव्हा खातो ना आपण,
चल ना आता तू नाथ ब्रह्मची खा ना भाई.
अरे ड्रिंक ड्रिंक
त्याच्यात
असं बरं आहे काय?
not allowed ना.
हे ओरिजिनल ज्यांच्याकडनं आपल्याकडे आलंय इडली वगैरे, त्यांच्या ह्याच्यात मीठ नसतं.
गावात. हा,
आपल्या इथे महाराष्ट्रात किंवा आपल्या भारतात मीठ टाकलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला हे आवडतं.
ओके. अरे
झालंय, याचं वेगळे पेमेंट आहे ही सगळी माहिती देण्याचं.
अरे पण या माहितीत जरा चुकी आहे, पैसे उलट तुला द्यावे लागतील.
हा खाऊन दे.
मला सांगा, साऊथ हे भारतातच येतं ना?
मी पण रिक्षामध्ये आहे ना, बाहेरचा आवाज थोडा हे आहे. बोलू मी?
हो, महाराष्ट्रात आपण मीठ
मग
ओके, बाय बाय.
टाकतो.
अच्छा, मग तू भारतात बोलला.
हा, मग भारत माझा देश आहे ना.
एक साइड में रहने के लिए जनता नहीं करे तेरे को.
ते ठासून देव आणि आता राडे होता होता राहिलेले आहेत. भावाने लुक दिलेला एकदम कडकवाला.
हे मला माहिती नाही ना, हे महाराष्ट्रात इडलीमध्ये इडली टाकलं जातं, अजून इडलीमध्ये मीठ टाकलं जातं, पण अजून कुठे कुठे टाकलं जातं हे मला माहिती नाही. मी आता हम्पीला गेले ना तर तिथे मीठ टाकलं नाही जात.
हो, धुम्म चाले धुम्म चाले धुम.
तर माझं असं व्हायला यांच्याकडची इडली आणि मला कसं जास्त जाऊ हम्पीला गेले.
तुला सवय नाही ना, आपण महाराष्ट्रातली इडली खाल्ली कायम, अन्नाकडची, धारावीवरची,
धारावीची इडली.
नाही,
धारावीची इडली
तिरुपती, तिरुपती
धारावीची नाही खाल्ली.
काय तिरुपतीची.
तिरुपतीची.
तिरुपती. आणि आपण आपल्या भाषेचा बुरका करतो, मराठी मराठी खातो इडल्या.
म्हणून काय झालं मला सांग, सांबर सांबर
तू पुरणपोळी लाव.
हा, मग.
काशी बोलता.
सांबर कोणाचं आहे सांग? मराठी लोकांचंच आहे.
आणि मला काय म्हणायचं, इडलीवाल्याला गायडन्स करायला लागत नाही.
संभाजी महाराजांच्या नावावरून सांबरचं नाव ठेवलं होतं.
त्याचा टोप दिसला की लोक जातात. पुरणपोळीची एक असा बॅनर असतो, पुरणपोळी मिळेल.
तेल किती कोण नाही झालं.
आपल्याला आपला पदार्थ विकण्यासाठी काय काय करावं.
क्रेविंग असतात ना लोकांच्या. पुरणपोळी कसली आपली ओकेजनल आहे रे भावा, एवढी सुंदर तुपातली तर काय पण बोल भाई, काय पण विषयच हार्ड एकदम.
अरे हा ना, पण सुंदर लागते तुपाची धार. मला
पण मला असं सांगायचंय, तू सांबारचं माहितीये का? सांबार संभाजी महाराजांच्या नावावरून ठेवलंय. काही नाही, हिस्ट्री आहे याला, इतिहास आहे भावा. तुला पाहिजे तर दाखले पाठवतो मी सगळे.
नंबर.
हे खरं आहे हा मित्रांनो, सांबार ही ऍक्च्युली महाराष्ट्राचीच डिश आहे. आपण उगाच तिला साऊथचा सांबार असं काही नाहीये. आणि इव्हन ते संभाजी महाराजांच्या नावावरून त्याच्या मागे इतिहास आहे बऱ्यापैकी.
वडापाव कुठला आहे?
वडापाव तर आपल्या महाराष्ट्रातच आहे, मुंबईतच आहे. कारण इकडे आपण जे
आणि ज्याने वडापाव बनवतो दादरकर आहे. दादर, त्यांचं नाव मी मागे होतो ना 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 मी वाचलं होतं, दादरचा माणूस आहे त्याने.
कोण आहे तो अजय दादरकर, तो दादरचा माणूस आहे. दादरकर म्हणजे लगेच दादरकर कडे नका तो मित्रांनो, जाते.
अरे जाती कर होईल.
मग तू गिरगावकर म्हणशील, गिरगाववाल्यांनी बनवलाय.
ना ना एवढं नाही, पण वडापाव पहिल्यांदा तो एक दादरचा माणूस होता, त्याने सुरू केला.
सॉरी, गिरगावकर वाल्यांनी त्याने सुरू केलं मित्रांनो. आपल्याला आता ते असतील हयात नसतील माहिती नाही.
नाही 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 झाले.
ते खूप जुनं आहे ना वडापावाला, पण भरपूर मोठा इतिहास.
अरे वडापाव जुना झालेला आहे.
वडापाव जुना झालेला आहे खरं आहे, पण त्याची चव कायम नवीनच लागत असते. माहिती नाही का दादा? सांभाळून. आता ऍक्सिडेंट झाला असता 102 ला कॉल करावा लागला असता.
नदीतनं जायचं.
आता आपण नदीतनं जातोय, थांबा मी तुम्हाला दाखवतो.
हा हा
नदी बघा, विरारची नदी.
विरारची नदी.
आणि ही एक वेगळीच पद्धतीची रिक्षा आहे की जी काय म्हणतात नदीतनं चालतीये.
तर नदीतनं चालते म्हणजे विषय असा होता की हिला ते धूम मध्ये आमिर खानच्या गाडीला कशी चाकं बाजूला होऊन काहीतरी निघतं, तसा विषय होता आपल्या या रिक्षाला.
काही
अरे बापरे, लेप मारत आहे आपल्याला. अजून एक छोटी नदी आलेली आहे आपल्या इथे, मिठी नदी, इथे छोटी नदी.
पाऊस पण बघ कसा आपल्या बरोबर खेळतो.
पाऊस आहे ना मुळात मित्रांनो, आज पाऊस आहे.
आमच्याच मुळावर आहे.
हा, आईच्या गावात स्पीड ब्रेकर काय असतात जरा प्लीज मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. नको त्या ठिकाणी. आणि खड्डे का असतात हवे त्या ठिकाणी, नाही नको त्या ठिकाणी ते पण ठीक आहे. खड्ड्यात आपण चंद्रावर आल्याचा एक फील आहे आपल्याला मिळत असतो वेळोवेळी, आपण तोही घेऊ.
पण चंद्रावर आलो.
भले आपण ॲस्ट्रॉनॉट नाही होऊ शकलो, आपली आर्थिक व्यवस्था एवढी नसली की आपण कायम चंद्रावर यान पण.
परत बाजूला तलाव आहे मोठा.
बाजूला तो एक तलाव आहे, दादाने सांगितलं, तिथं बघा दिसला तर ओमकार खिडकी उघडून बघतोय.
हे प्लेन का खिडकी नाही खोलने का.
तर अशा सगळ्या पद्धती. दादा आपलं नाव काय?
प्रभाकर.
प्रभाकर दादा आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपल्या या नवीन जुन्या सगळ्या ब्लॉग मध्ये. दादा आपल्याला पुढच्याच या बिल्डिंग मध्ये कुठेतरी जायचं आहे.
अरे ही ही राईट वर.
ही राईट वालीच बिल्डिंग आहे दादा. मित्रांनो बघू शकता तुम्ही कसा चाललेला आहे. तुम्ही म्हणाल, आज तुला काही कोण चावलं बिवलंय का, असं का बोलतो? आज जरा माहितीये ना, आज आपले आज अण्णा चावला, अण्णा चिडली चावली.
आज अण्णा चावला त्याला.
बस दादा बस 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 दादा.
बस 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 बस.
अरे शटर खाली पडलेत सगळे.
रामकृष्ण हरी जय जय
चला रामकृष्ण हरी.
हीच ना.
रामकृष्ण हरी. या या स्टिंग घ्या, एक सीट मारा कोणतरी.
ओमकार पैसे दे दादाला. घे रे ओमकार, मार स्टिंग.
थोडीशी घ्या.
सलाम बाबा. ए भिड़ू, क्या बोलता है?